परिवहन मंडळाच्या अद्ययावत नवीन एसटी आगार इमारतीचे काम कासवगतीने सुरू असल्याने नागरिकांची चांगलीच फरफट होत आहे. गेल्या 5 वर्षापासून सुरू असलेले हे काम आत्तापर्यंत अर्धेही पूर्ण न झाल्याने प्रवाशांना पत्र्याच्या शेडमध्ये ताटकळत उभे राहून बसची वाट पाहावी लागत आहे. एसटीच्या या ढिसाळ कारभार व दिरंगाईबाबत नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. नवीन इमारतीचे बांधकाम करण्यासाठी एसटी महामंडळाच्या बांधकाम विभागाने तब्बल 3,68,61,192 रुपये खर्चाची तरतूद केली आहे. या इमारतीच्या बांधकामासाठी नेमण्यात आलेल्या ठेकेदाराकडून अतिशय संथ गतीने या आगाराचे काम सुरू असल्याने प्रवाशांमधून संताप व्यक्त होत आहे. गेल्या 5 वर्षात या इमारतीचे काम अपूर्ण असल्यामुळे प्रवाशांना पत्र्याच्या शेडमध्ये उभे राहून बसची वाट पाहावी लागते. मात्र त्या ठिकाणी बसण्याची सोय नसल्याने महिला, लहान मुले व वयोवृद्धांना दररोज ताटकळत उभे राहावे लागते. तसेच शौचालय व प्रसाधनगृहाची गैरसोय असल्याने महिलांची, शाळकरी विद्यार्थिनींची कुचंबणा होत आहे. केवळ ठेकेदाराची दिरंगाई व एसटी बांधकाम विभाग अभियंत्यांच्या दुर्लक्षपणाचा नाहक त्रास सहन करावा लागत असल्याचा आरोप प्रवाशांनी केला आहे. शहापूर एसटी आगारात एकूण 55 बस आहेत. त्यातील 6 बस या लांब पल्ल्यावर धावतात. तालुक्यातील ग्रामीण भागात किन्हवली, डोळखांब, चोंडे, शेनवे, टाकीपठार, खरांगण, कानवे, आपटे, असनोली व शहरी भागातील ठाणे, भिवंडी, मुरबाड, वाडा, कसारा या मार्गावर चालवल्या जातात. या फेऱ्यांमधून शहापूर आगाराला प्रतिदिन अंदाजे 3.5 लाख रुपये उत्पन्न मिळते. तरीही प्रवाशांची गैरसोय होत असल्याने प्रवासी वर्गात नाराजीचे वातावरण पसरले आहे. एसटी आगाराचे काम लवकरात लवकर होण्यासाठी लोकप्रतिनिधी, आमदार कोणतेही पाऊल उचलताना दिसत नाही. News reporter Deepak Chande, Mashal news network.